प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी, vighnahartimes आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील वळती या ठिकाणी. या वळती गावामध्ये कोणाची हवा? या तालुक्यामध्ये देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटील असं चित्र आहे. वळसे पाटलांना खिंडीत पकडण्यासाठी दोन शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे. अजित पवार, शरद पवार यांचं धोरण असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र राहा, एकत्र निवडणूक लढा असं असतानाही जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम यांनी हा आदेश धुडकावून लावलेला आहे आणि त्यांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्याबरोबर आघाडी केलेली आहे. आता या कळंब, कुठला कळंबच गट ना तुमचा?
कळंब.
कळंब, कळंब वळती, कळंब राजनी या गटामध्ये कोणाची हवा?
कळंब राजनी, कळंब राजनी. आता झाडपणाला
आता प्रीतीताई थोरात या त्यांचे पतिराज यांचा पक्ष शिवसेना, ते देवदत्त निकम म्हणजे अजितदादा सॉरी शरद पवारांच्या पक्षामध्ये काही गेलेले आहेत. तुलसी भोर या या जिल्हा परिषद गटाच्या पूर्वी सदस्य होत्या. कोरोना काळ होता, त्यांना काम करायला करायला वेळ कमी मिळाला, परंतु त्या मतदारसंघात फिरल्या नाही, लोकांच्या सुखदुःखामध्ये गेल्या नाहीत, असा पण त्यांच्यावर आरोप आहे. प्रामुख्याने इथे वळसे पाटलांना कोंडीत पकडण्यासाठी बाकी सगळे पक्ष म्हणजे भाजप वगळून एकत्र आलेले आहेत. विजयाची रणनीती कशी असणार आहे? या तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषदेचे गट आहेत, दहा पंचायत समितीचे गण आहेत. आपल्यासोबत भगवं वादळ आहे, हातामध्ये भगवा काय म्हणतो आपण त्याला, गंडा बांधलेला आहे.
तुम्हाला हो.
आता बघूया, चर्चा तर होणारच. आता काय सांगाल तुम्हाला? प्रथमतः नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हो.
कोणाची हवा?
आमच्या कळंब गटामध्ये इथं निकम साहेबांचं प्राबल्य आहे. निकम साहेबांना आमच्या कळंब गटामधून अठ्ठावीसशेचं आमदारकीला लीड होतं आणि त्यामुळं या गटातील तिन्ही उमेदवार
तुमचे निकम साहेब म्हणजे तुमचा पक्ष कुठला?
आमची आम्ही शिवसेना शाखा उबाठा गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हां राष्ट्रवादी शरद पवार गट ही आमची विधानसभेला युती होती आणि या वेळेला आम्ही युती केलेली आहे.
अच्छा, उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमची आघाडी होती, महाविकास आघाडी. या वेळेला तुम्ही एकदम खोके पन पन्नास खोके एकदम ओके असे आरोप करणाऱ्यांना सोबत घेतलं, असं काय घडलं तर त्यांना सोबत घ्यावं लागलं?
नाही, काय आलं माहिती का, आता वरतीच सर्व पक्षांचा बट्ट्याबोळ झाला.
अच्छा, म्हणजे त्यांनी एक घास खाल्ला, तुम्ही दोन खाल्ले.
नाही नाही आम्ही खाणार वरतीच बट्ट्याबोळ झाला आहे. आणि काय आलंय, स्थानिक पातळीवरती ज्या ज्या ठिकाणी ज्याची ज्याची ताकद आहे त्या त्या ठिकाणी ज्यांनी त्यांनी मिळून हे युत्या केलेल्या आहेत.
देवदत्त निकम यांचा पक्ष कुठला?
त्यांचा शरद पवार गट राष्ट्रवादी.
बरोबर आहे, वळसे पाटलांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. शरद पवार, अजित पवार यांची भूमिका ठरली दोन राष्ट्रवादी एकत्र करायच्या, निवडणूक लढायची, एकत्र मीन्स युती करायची. मग इथं असं काय घडलं का निकम साहेब बाजूला गेले?
नाही, ते एवढं नाही आपल्याला सांगता. निकम साहेबाबद्दल मी सांगू शकतो का निकम साहेबांचं आंबेगाव तालुक्यामध्ये विधानसभेला एक निकृष्ट पराजय झाला. त्यांना लोकांनी भरपूर सा सहानुभूती दिली.
तशी लोकप्रियता अजून टिकून आहे का?
शंभर टक्के.
त्या पूजा वळसे त्यांना सोडून गेल्या, बाळासाहेब बानखेले त्यांना सोडून गेले.
अहो, आता प्रत्येक पक्षामध्ये असे ज्याला तिकीट ना, आता शेवटी युत्या झाल्यात.
मग तुम्ही म्हणाले लोकप्रियता टिकून आहे, ही मायनस नाही का झाली?
सांगतो ना तुम्हाला काय आलं. आता जर सेपरेट पार्टी असेल असते, समजा शरद पवार गटात साहेबांची जर उमेदवार हे सेपरेट हे असतं तर समजा तुम्ही विचारल्याप्रमाणे जे उमेदवार इच्छुक होते त्यांना तिकीट देता आलं असतं. पण या ठिकाणी शिवसेना, दोन्ही शिवसेना आणि शरद पवार साहेबांचा गट एकत्र झाला, त्यामुळं काही ठिकाणी ज्यांना इच्छुक होते त्यांना तिकीट देता आलं नाही, त्या ठिकाणी थोडे नाराजी होणारच ना, साहजिक आहे.
तुमच्या वाट्याला किती जागा आल्या
आमच्या उद्धव साहेबांच्या गटाला पंच पंचायत समिती गटातून चार जागा,
जिल्हा परिषदेला?
जिल्हा परिषद नाही,
आहे ना, आहे ना, मशालीला आले ना दोन.
नाही
म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला झेडपीची एक पण जागा नाही.
चार चार जागा पंचायत समितीच्या.
शरद पवारांच्या पक्षाला किती आल्या?
पवार साहेबांच्या दोन आल्या जिल्हा परिषद.
उमेदवार सगळे आहेत का?
हा आयात नाहीत, आयात नाही आमची युती.
प्रीती थोरात यांचा पक्ष कुठला?
हा कोणाचा?
प्रीतीताई थोरात यांचा पक्ष कुठला?
अहो, प्रीतीताई थोरातांचा पक्ष मानला तर मान्य आहे, परंतु
आणि कोणता पक्ष?
त्यांचे प्रवीण थोरात हे शिवसेनेचे, पण प्रीतीताई ह्या तुतारी ह्या चिन्हावर लढतात. पर परंतु तिन्ही पक्षांची युती असल्यामुळं ज्या ठिकाणी बुवा ज्या उमेदवाराचं प्राबल्य जास्त आहे त्यांना तिकीट देण्यात आलं.
मग प्रीतीताई थोरात यांना धनुष्यबाणाकडून या गटात उमेदवारी का नाही दिली?
पण ही जागा तुतारीला सुटली नाही.
तुतारीकडे तो उमेदवार नव्हता,
तुतारी का त्या प्राबल्याचा उमेदवार नसल्यामुळं तुतारीला
म्हणजे देवदत्त निकम या गटामध्ये बॅकफुटवर आहेत, उमेदवार नाही म्हणून.
नाही नाही असं म्हणताच येणार नाही.
उमेदवारच नाही,
अहो, ही जागाच मुळात तुतारीला सुटली.
पण इथं उमेदवार नाही ना, उमेदवारच नाही ना.
नाही नाही असं कसं म्हणता येईल? काही ठिकाणी तिकडे दुसरीकडे बदली केलं नाही, असं कसं?
आहे उमेदवार.
जिथं ज्याचं स्थानिक लेवलला थोडं प्राबल्य तो उमेदवार आहेच ना.
पूजाताई बुट्टे सॉरी पूजाताई वळसेंनी जे आरोप केले, काय त्यात किती तथ्य?
नाही, ते आरोप मी बघितले नाही आणि त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही.
का म्हणजे टीका केली म्हणून?
नाही नाही तसं आप त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नाही काही आणि आपण त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही ना. त्यांचा तो पक्षाला अंतर्गत हे तुतारीवाल्या म्हणजे
अरे म्हणजे सोयीचा अर्थ का आघाडी म्हणायचं, त्यांना उमेदवार पुरवायचे, त्यांचे उमेदवार आपल्याकडे घ्यायचे.
नाही नाही पण मी वाणी साहेब मी वाणी साहेब मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं इच्छुक भरपूर होते, पण इथं आंबेगावमध्ये युती झाल्यामुळं आता जे साहजिकच आहे त्या ठिकाणी समजा जर शिवसेनेला जागा गेली असेल तर पूजाताई नाराज होतील, पण शेवटी जागा त्या शिवसेनेवाल्या सुटली, मग तिकीट वाटपामध्ये आता मागं पुढं होणार, ह्या पक्षाचा माणूस नाराज होणारच आहे ना.
पूजाताईंचं म्हणणं आहे की देवदत्त निकम यांनी मला विश्वासात घेतलं नाही, मनमानी केली.
नाही, ही मनमानी नाही आहे, काही नाही. ती सेना ती जागा शिंदे गटाला सुटल्यामुळं वास्तविक पूजाताईंनी थांबायला पाहिजे होतं, पण आता ते काही आरोप करत असतात त्याच्यात काही तथ्य नाही.
म्हणजे त्यांच्या पक्षाचं काय चाललंय माहीत नाही, पण आरोपात तथ्य नाही हे बाकी माहीत आहे.
मग आता जागा जर ती सेनेला सुटलेली आहे त्यावर ती पूजाताईने स्वतःचं मन मोठं करून का बुवा आपल्या गटात शिवसेनेला जागा सुटली, आपण इच्छुक असताना आपण थोडं थांबलं पाहिजे.
आता पाच जिल्हा परिषदेच्या जागा आहेत तुमच्या.
नाही एवढं कळंब गटातच विचारा, आम्हाला तिकडलं माहीत आहे, उलट पालट कारभार.
नाही नाही मग एक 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 मिनिट, अहो आता काय उलटं पालटं विचारलं, काय उलटं पालटं विचारलं?
हा बरोबर, बोला ना.
पाच जागा आहेत तुमच्या आघाडीला, युतीला पाच पैकी किती जागा मिळतील?
जवळजवळ पाचही जागा मिळते जिल्हा परिषद
पाचही जागा म्हणजे वळसे पाटील शून्य.
शून्य होणार जवळजवळ, म्हणजे नव्याण्णव टक्के. एक टक्का बाकी ठेवतो, एक एक टक्का बाकी ठेवतो.
कुठल्या जागेची शंका आहे? कुठल्या कुठल्या जागेची शंका आहे?
नाही ती जागा सांगू शकत नाही, पण एक एक टक्का बाकी ठेवतो, नव्याण्णव टक्के पाचही जिल्हा परिषद ह्या युतीला भेटते.
आता उद्धव साहेबांच्या शिवसेनेची तालुक्यामध्ये काय पोझिशन आहे सध्या, काय स्टेटस आहे?
नाही थोडी काय आलंय माहिती का वाणी साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची थोडे नाही म्हणलं तर थोडं काय आलंय, सेना दोन जागी झाल्या, दोन जागी झाल्यामुळं थोडे हे आहेच,
दोन शिवसेना एकत्र करायला पाहिजे
एकत्र व्हायला पाहिजे
मागणी.
माझी मागणी.
मग आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये माऊली खंडागळे यांनी मशाल खाली ठेवली, हातात धनुष्यबाण घेतला, निर्णय योग्य?
आणि आता वाणी साहेब मग तुम्हाला सांगितलं का हे घड्याळवाले आहेत ना, फक्त माणसाचा माणसाचा फक्त वापर करून घेतात. माऊली खंडागळ्याला जर एक मिनिट, माऊली खंडागळ्याला जर विश्वासात घेतला असतं
घड्याळावाले
ही वेळ नसते.
तर त्या माऊली खंडागळे त्यांच्यावर ही वेळ आली नसती.
साहेब, माऊली खंडागळे पूर्वी त्यांच्या बरोबर होतेच ना.
नाही नाही, ते याच्याबरोबर होते ना, घड्याळाबरोबर कुठं होते? घड्याळ घड्याळाबरोबर त्यांना युती मान्यच नव्हती.
शरद पवार शरद पवार शरद पवारांचं पक्ष कुठला?
शरद पवाराबरोबर युती मान्य होती. शरद पवारांच्या गटाबरोबर त्या माऊली खंडागळ्यांना युती मान्य होती, पण घड्याळाबरोबर मान्य नव्हती.
शरद पवारांचा साहेब, शरद पवारांचा पक्ष कुठला? राष्ट्रवादी काँग्रेस.
बरोबर.
घड्याळ खरं कोणाचं
आता काय आले शिवसेना, आता ही उद्धव साहेबांची, ती शिंदे गटाची. तुम्ही मला प्रश्न विचारला ती राष्ट्रवादी कोणाची, आता हे राष्ट्रवादी दोन्ही तुम्हाला माहिती कोणाची आणि काय.
साहेब? म्हणजे नाही नाही मग सोयीचं, तुम्ही सोयीचं
तशी पाहिलं तर राष्ट्रवादी, तशी पाहिलं तर राष्ट्रवादी ही पवार साहेबांचीच आहे, पण आता हे गट तुटत झाले.
बरोबर की नाही? मग तुम्ही म्हणता घड्याळावर विश्वास नाही, म्हणजे पवार साहेबांवर विश्वास नाही.
कोणाचा?
तुम्ही म्हणाले घड्याळवाले बिलंदर आहे,
पवार साहेबांना ते चिन्ह नाहीच आहे आज.
अहो पवार साहेबांचं ते चिन्ह नाही आहे ना साहेब.
म्हणजे पवार साहेब चांगले पण घड्याळ चांगलं नाही.
हा नक्कीच.
आता पवार साहेब आणि अजित पवार एकत्र आले, घड्याळ चिन्हावर आले, मग पवार साहेब चांगले का अजित पवार चांगले?
वरचं राजकारण विचारू मगाशी तुम्हाला सांगितलं, मला काय त्यातलं माहीत नाही. तुम्ही माझ्या कळंब गटातलं जे तुम्ही पार म्हटले ना घराघरातलं सांगा, मी घराघरातलं सांगतो, पण काय बाहेरचं माहीत नसतं आपण उलट गेलं.
एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न, रागवू नका, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
या वळती गावामधून तुमच्या प्रीतीताईंना किती मतदान होईल आणि पूजाताईंना किती मतदान होईल, एक अंदाज.
पूजा ताईला
पूजा
तुमच्या त्या काय प्रीतीताई, प्रीतीताई ना,
प्रियंका प्रियंका ताई आणि
प्रीती का प्रिया काय?
प्रीतीताई थोरात
आणि
आपण झेडपीच म्हणू,
हा झेडपीच.
बर
पंचायत समितीचं काय असेल ते असेल. तुलसीताई भोर आणि दुसरी त्या प्रीतीताई थोरात ना?
हां, प्रीतीताई थोरात.
हो,
साहेब तुम्हाला सांगू का, शे वळती गावात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची म्हणजे पस्तीस टक्के मतदान होतं पूर्वी, पण आता तुम्ही पंचवीस टक्के धरा. आणि राष्ट्रवादी आमच्या गावात दोन आहेत, राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, पंचवीस म्हणजे मी तीस, तर राष्ट्रवादीचं शरद पवार गटाचं मतदान चाळीस टक्के आणि हे पंचवीस टक्के. प्रीतीताईला पासष्ट टक्के मतदान इथं शंभर टक्के होणार,
म्हणजे पस्तीस टक्के फक्त घड्याळाला.
पस्तीस टक्के गट
म्हणजे वळती गाव
पासष्ट टक्केच्या खाली एकही मतदान होणार नाही.
वळती गाव वळसे पाटलांना बॅकफुटवर नेणार.
नाही ना, शंभर टक्के नाही. विधानसभेलाही नेलं, लोकसभेलाही नेलं, आणि या वेळेला बी पासष्ट टक्के मतदान हे प्रीतीताई थोरात यांना शंभर टक्के होणार.
दोन हजार एकोणतीसला आमदार कोणाचा होणार?
तर आमदाराचं काय विचार आता? हा दोन हजार एकोणीसला एकोणतीसला
एकोणतीसला
देवदत्त
शरद पवार साहेबांची जो उमेदवार असेल तो नक्कीच या आंबेगावचा आमदार असेल.
जो उमेदवार
म्हणजे घड्याळाचा.
नाही नाही, तुतारी आज रोजी तुतारीचा, उद्या काय होईल ते बरोबर.
अहो साहेब, आता ते दोघे एकत्र लढतात ना.
मंडळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहे, त्यांनी त्यांची खिंड व्यवस्थित लढवलेली आहे. प्रत्येकजण राजकारण करताना आपल्या सोयीचं पाहतो, सोयीचं पाहत असताना त्याची उत्तरं पण सोयीचीच असतात. या आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटील यांना कोंडीत पकडण्यासाठी दोन शिवसेना आणि शरद पवार साहेबांच्या विचाराच्या जे इथले कार्यकर्ते आहेत त्यांनी एक संघ राहून दिलीप वळसे पाटील यांना खिंडीत गाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतदारांनो, तुम्ही सुज्ञ आहात, कोणाचं ऐकायचं तुम्ही ठरवा. अला निवडून द्या का बला निवडून द्या हा सांगण्याचा आमचा अधिकार नाही, परंतु दहशत दादागिरी करणाऱ्यांना थारा देऊ नका. जी व्यक्ती तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होते, तुमचे प्रश्न सोडवतात, अशा माणसाला निवडून द्या. जो माणूस कधी इकडं फिरकलाच नाही, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाला नाही, भविष्यकाळात होणार नाही, त्याचा विचार करू नका. इथं निष्ठेचा कशाचाही विषय नाही. जो तुमचा काम करील, प्रश्न सोडवील, त्याच व्यक्तीला साथ द्या. आणि ह्या निवडणुकीचा जो उत्सव आहे या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा, जास्तीत जास्त मतदान करा, प्रशासनाला सहकार्य करा. अला मतदान करा की बला करा हे सांगण्याचा आपला अधिकार नाही. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.